बोली ऋषिकेशी, उद्धवा तू न करी शोकासी, जो तू जेव्हा भेटू इच्छिसी ते दवा तुझ पासी मी असे.
आणि आता कृष्ण भगवंताने उद्धवाला धीर दिलेला आहे. उद्धव अतिशय दुःख करू लागले आहे, परंतु कृष्ण भगवंताने सांगितलं त्या ठिकाणी तुला ज्यावेळेस माझी भेट घ्यावं वाटेल त्यावेळेस त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी माझं स्मरण केल्याबरोबर त्या ठिकाणी हजर होईल.
मी सर्वत्र असे पाही, रीता ठाव कोठेच नाही, हे रूप एकदेशी काही, अविनाशी पाही सर्वदा.
आणि मी या विश्वातील चराचरामध्ये भरलेला आहे, जई तई काष्टी पाषाणी या सर्वांमध्ये मी आहे. त्या ठिकाणी ज्यावेळेस तुला त्या ठिकाणी माझी आठवण होईल त्यावेळेस त्या ठिकाणी मी हजर तुझ्या पुढे असेल.
ते रूप येत ना जात, जन्म ते ना नाही मरत, ते तरी असून लिप्त, नाम रूप वेगळे.
आणि हे उद्धवा, त्या ठिकाणी मला जन्मही नाही आणि मरणही नाही, फक्त देह हा नावाला असतो. त्या ठिकाणी तू ज्या ज्यावेळी माझं स्मरण करेल करशील त्या त्यावेळी मी हजर होईल.
तो नित्य असे निरंतर, हस्त चरण ना विकार, आदि अंत ना पार, तो मी निर्धारी जाण तू.
आणि मला आधीही नाही आणि अंतही नाही, मी या चराचरामध्ये त्या ठिकाणी भरलेला आहे असं उद्धव भक्ताला कृष्ण भगवंत समजून सांगत आहेत.
मीच अवघे असे जाण, तुझे नाही मजविना, ऐसे सांगोनी आत्मज्ञान उद्धवासी.